जय ज्योती, जय क्रांती. नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो. मी आहे डॉक्टर Kamalakar Raut, Ambajogai येथील योगेश्वरी नूतन विद्यालयामध्ये शिक्षक आहे, साहित्यिक, वक्ता, सामाजिक कार्यकर्ता, संशोधक आणि प्रबोधनकार आहे. महामानवांबद्दल अपार आस्था मला आहे, अपार ओढ आहे, आकर्षण आहे आणि महामानवांच्या बाबत चरित्रलेखन आणि गीतलेखन माझं सुरू आहे. आज आपण पुण्यामध्ये आहोत आणि पुणे येथील महात्मा फुले यांचा वाडा आपण अनुभवत आहोत. महात्मा फुले स्मारक आपण अनुभवत आहोत. आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे ज्यांनी हा वाडा, या वाड्याचं जतन आणि संवर्धन होण्यासाठी खूप मोलाचं कार्य केलं. महात्मा फुले समता प्रतिष्ठान आणि या समता प्रतिष्ठानचे मुख्य असलेले ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, त्याचबरोबर इतर जे कोणी असतील त्यांच्याप्रती कृतज्ञता, कारण हा महात्मा फुले यांचा वाडा आपल्याला नव्यानं पुन्हा हा अनुभवण्यासाठी इथं सज्ज आहे. महात्मा फुले थोर समाजसुधारक, श्रेष्ठ विचारवंत, महाराष्ट्रातील सामाजिक चळवळीचे आद्य प्रवर्तक, आधुनिक मराठी कवितेचे प्रवर्तक, लेखक, संशोधक आणि महामानव, सत्यशोधक समाजाचे संस्थापक महात्मा फुले. सावित्रीबाई फुले त्यांच्या सहधर्मचारिणी ही त्यांची ओळख जरी असली तरी सावित्रीबाई फुले या थोर समाजसुधारक, श्रेष्ठ कवयित्री, लेखिका आणि महामानव आहेत. उभयतांनी जे कार्य केलेलं आहे ते आपल्या सबंध देशाला भूषण वाटावं असं आहे. पहिली मुलींची शाळा दलितांच्यासाठी आणि त्याचबरोबर सर्व जाती धर्मातील मुलींसाठीची पहिली शाळा ही देशामध्ये जर कुणी सुरू केली असेल तर या दोघांनी सुरू केलेली आहे. म्हणून प्रत्येक भारतीयांनी, प्रत्येक महिलांनी, प्रत्येकाने कायम कृतज्ञ असलं पाहिजे यांच्याप्रती. जी त्यावेळेसची दहावीची पहिली बॅच जी बाहेर पडली, कोण होत्या मुली? सगळ्या मुली या ब्राह्मण होत्या. हे मी मुद्दामून सांगतोय तर ते सांगायची वेळ आलेली आहे.
महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले जर झाले नसते तर महिलांचं शिक्षण झालं नसतं आणि आपण ज्या सध्या अवस्थेमध्ये आहोत तेही झालं नसतं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जसे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत तसे ते महामानव आहेत. महात्मा फुले यांना ते गुरु मानतात, ते महात्मा कबीर यांना गुरु मानतात आणि त्याआधी महात्मा गौतम बुद्ध यांना गुरु मानतात. आपण हे चरित्र वाचले पाहिजेत. प्रतिगामी आणि पुरोगामी, सज्जन दुर्जन असा जसा भेद आहे तसाच प्रतिगामी आणि पुरोगामी असाही भेद आहे. म्हणजे सर्व पुरोगामी म्हणजे सज्जन आणि प्रतिगामी म्हणजे दुर्जन असं मला म्हणायचं नाही आहे, परंतु हा सज्जनत्वाचा आणि दुर्जनत्वाचा लढा हा युगानुयुगे चालू आहे. हा सत्य असत्याचा हा लढा आहे, हा अन्यायविरुद्ध न्यायाचा लढा आहे. आपण मानव आहोत ना पूर्वजन्म आपल्याला आहे ना पुनर्जन्म, मग आहे तो एवढा जन्म, मग तो सफल केला पाहिजे. आणि म्हणून जगा आणि जगू द्या हे आपलं तत्त्वज्ञान आहे. आणि म्हणूनच आपल्या कृतीतून, आपल्या लेखणीतून, आपल्या आचरणातून आणि श्रेष्ठ तपपूत अशा जीवनातून महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी आपल्याला जगण्याचं भान दिलेलं आहे. विवेकी व्हायला शिकवलेलं आहे. जिज्ञासू तर असलं पाहिजे हो, पण चिकित्सक असलं पाहिजे. सत्य काय असत्य काय कळलं पाहिजे. आपण सध्या कुठल्या वळणावर आलेलो आहोत, जणू या देशामध्ये कुठलेही महामानव संत होऊन गेले नाहीत असं वाटावं इतकं वाईट अराजक सध्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये माजलेलं आहे. सत्य न्यायासोबत आपल्याला चालावं लागेल आणि कोण आपल्याला सुखी आणि सुरक्षित ठेवू शकेल हे तुम्हाला वेगळं सांगायला नको आहे. म्हणून आपण नेहमी महामानवांचे चरित्र वाचत जाऊ आपण आणि पुढे जात राहू, कारण हा मानवतेचा दीपस्तंभ आपल्याला नेहमी हा मार्ग दाखवत राहणार आहे. अधिक जे मला बोलायचं आहे, वेगवेगळी गीतं मी लिहिलेली आहेत, त्या माध्यमातूनही आपण समजून घेऊया. जय ज्योती, जय क्रांती, जय महाराष्ट्र, जय भारत, जय मानवता, जय जगत.